स्पष्ट केलं. एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईतील नवनिर्वाचित नगरसेवकांना मार्गदर्शन केलं, त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. नगरसेवकांना मार्गदर्शनासाठी एकत्र ठेवलं यात कोणताही दुसरा हेतू नाही, तसा कोणी अर्थ काढू नये, असं ते म्हणाले.
मुंबई बालेकिल्ल्यामध्ये आम्ही एकोणतीस नगरसेवक निवडून आणलेले आहेत आणि हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि जनतेने आमचं काम स्वीकारलेलं आहे आणि त्यांचं नाकारलेलं आहे.
उबाठा शिवसेनेला त्यांचे नगरसेवक फुटतील अशी भीती आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावेत असा टोला त्यांनी लगावला. महापालिका निवडणुकीत भावनिक मुद्दे हरले आणि विकास जिंकला अशी टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उबाठावर केली. मुंबईतील मतदारांनी दिलेल्या संधीचं सोनं करायचं आहे. प्रत्येक नगरसेवकानं आपला प्रभाग सर्वोत्तम प्रभाग बनवण्यासाठी लोकांमध्ये जाऊन त्यांची कामं करावी आणि प्रभागातील कामांचा आराखडा तयार करावा असे निर्देश त्यांनी दिले. शिवसेनेचा नगरसेवक लोकांमध्ये फिरताना दिसलाच पाहिजे, लोकांच्या कोणत्याही कामाला नाही म्हणू नका, नागरिक दुखावला जाऊ नये आणि त्यांच्याकडून एकही तक्रार नसावी याची काळजी घेण्याचे निर्देशही त्यांनी दिले.